श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपण बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या लोकांकडनं, आपल्या जवळच्या व्यक्तींकडनं अपेक्षा करत असतो. आपल्या मनातल्या काही गोष्टी, आपल्या मनातलं दुःखही त्यांना सांगत असतो. कधीतरी ती लोकं आपल्यासाठी थोडंफार काय होईना आपली मदत करतात, पण केलेली मदत ती गावभर बोलूनही दाखवतात. त्यावेळेला आपण कोणाकडनं जर अपेक्षा ठेवली असेल तर तो आपला अपेक्षा भंग होतो. आपल्याला फार दुःख होतं ह्या गोष्टीचं. त्यामुळे आपण फक्त अपेक्षा आपल्या स्वामींशी ठेवावे. यावर एक छोटीशी माझी स्वामींबद्दलची कविता आहे, नक्की ऐका. स्वामी असता सखा सोबती, मग कशाला कुणाची भीती. अपेक्षा ठेव फक्त स्वामींशी, स्वामी न पाठवी कोणा पायाशी. स्वामी नामात होऊन जा तू दंग, आयुष्यात होणार नाही कधीच अपेक्षा भंग. स्वामी तूच बाप माझा, तूच माझी माऊली, तूच आहे ग माझी प्रेमाची सावली. काही नाही मागणे माझे तुझ्याकडे, काही नाही मागणे माझे तुझ्याकडे. स्वामी तू सोबत राहा कायम, हेच माझे साकडे. स्वामी तू सोबत राहा कायम, हेच माझे साकडे. आपण इतरांबद्दल विचार न करता किंवा आपलं दुःख इतरांना न सांगता ते फक्त आपल्या स्वामींना सांगावं. कारण का स्वामी आपले निरंतर सोबती असतात, ते आपली साथ कधीच सोडत नाही. जगातली कुठलीही व्यक्ती आपला साथ सोडेल, पण आपले स्वामी आपली साथ कधीच सोडत नाही. जर आपले कर्म प्रामाणिक असेल ना तर आपली साथ स्वामी कधीही सोडत नाही. आणि जर आपले स्वामीच आपली सोबती असतील तर आपल्याला क कुणाचीच या जगात कशाचीच भीती करायची गरज नाही आहे. त्यामुळे स्वामी नामातच दंग होऊन राहा. या स्वामी नामात आपण जर दंग होऊन गेलो तर आपल्याला आपल्या आयुष्यात कधीच कुठलाच अपेक्षाभंग होत नाही. आणि अपेक्षाभंग जर झाला नाही तर आपण आपल्या आयुष्यात खूप सुखी राहतो. मुळातच आपण फक्त अपेक्षा आपल्या स्वामींशीच करावी, इतर कोणाशीही करू नये. आपल्या स्वामींनाच आपण आपलं सर्वस्व समजावं आणि काय सुखदुःख असेल, आपल्या मनातील जो काय त्रास असेल तो या माऊलींना सांगावा. कारण का स्वामी आपली आईही होते आणि आपले वडीलही होतात. हीच आपल्यावरती भरभरून प्रेमाचा वर्षाव करत असते. त्यामुळे स्वामींचेच सोबत मागा, स्वामींच्याच नामात दंग व्हा. कविता आवडली असेल तर नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.